खरंच आम्ही इथे यॉटवर आहोत यार, हा नजारा आहे, ही हवा सुटली आहे. मराठी इंडस्ट्री सोडा, हिंदीमधले पण लोकांच्या डोक्यात हे येणार यार, आपण का नाही गेला आधी, जे स्टार प्रवाहाला सुचलंय.
बहीण म्हणून माझ्यासोबत ज्ञानदा आहे आणि अ, आमचं खरंच खूप छान बॉन्डिंग झालंय आणि अ, ते केमिस्ट्री आमच्या सीन्समध्ये सुद्धा दिसून येते.
हो, आधीच्या मालिकेत अप्पू पॅम्पर होत होती, पण ह्या मालिकेत ज्ञानदा पॅम्पर होतीये आणि पॅम्परिंगचा स्रोतच अ, माझ्यासोबत असतं नेहमी.
तुम्ही सोळा डिसेंबरला जेव्हा पहिला एपिसोड बघाल तेव्हा आम्हाला लोकमत मिळेलच.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. भर समुद्रात इथे आहोत आणि दोन मालिकांचं लॉन्च झालेलं आहे आज. lagnanantar hoilach prem या मालिकेची स्टारकास्ट आता माझ्यासोबत आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि केवढं सुंदर वातावरण आहे आणि त्याच्यात एवढी सुंदर लव्ह स्टोरी घेऊन येतात. विवेक, काय सांगशील सुरुवातीलाच, कारण मी कॅरेक्टरबद्दल बरंच ऐकलंय, पण आज या ठिकाणी येऊन हे असं वेगळ्या प्रकारे लॉन्च होतंय, कसं वाटतं?
हम वेगळ्या प्रकारे लॉन्च म्हणजे मी आत्ता मगाशीच म्हटलं की ना, असं मी पाहिलं नाही आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये असं लॉन्च झालेलं आहे यार, की खरंच आम्ही इथे यॉटवर आहोत यार, हा नजारा आहे, ही हवा सुटली आहे, छान चंद्र दिसायला लागला आहे आम्हाला. मगाशी तर प्रॉपर सनसेट वगैरे आम्ही एक्सपिरियन्स केला आणि तुम्ही सगळे आहात आमचा इंटरव्ह्यू कव्हर करण्यासाठी. अजून काय पाहिजे एका आर्टिस्टला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी? आणि जेव्हा तुम्ही हे जे काही शूट केलेत आमचे, आमची एंट्री शूट केली ती जेव्हा लोकांपर्यंत पोहोचेल तेव्हा आ- आ- मी ना गॅरंटी देऊन सांगतो की आपल्या मराठी इंडस्ट्री सोडा, हिंदीमधले पण लोकांच्या डोक्यात हे येणार यार, आपण का नाही गेला आधी, जे स्टार प्रवाहाला सुचलंय. आणि त्यामुळे ना खरंच खूप धमाल येते आहे, मजा येते आहे, एक वेगळी एनर्जी आहे. अ, गेले तीन महिने शूट करतोय, भट्टी खूप छान जमली आहे, सगळ्यांसोबत काम करायला मजा येते, सेटवर मजा येते, गिव्ह अँड टेकमध्ये मजा येते. आता फक्त एक्साइटमेंट सोळा तारखेची आहे. अ, तुम्हाला एपिसोड्स कसे वाटतात ते इम्पॉर्टंट आहे.
मृणाल आणि ज्ञानदा ह्यांची एक छान जोडी आम्हाला पाहायला मिळते, कारण आल्यापासून जे काही एक दोघींचं एक बॉन्डिंग आहे, खरंच बहिणीसारखं बॉन्डिंग आम्हाला पाहायला मिळते. झालं म्हणजे शूट सुरू होऊन माझ्या मते दोन तीन महिने झाले आहेत, सो ते बॉन्ड आता व्हायला सुरुवात झाला. एक मोठी बहीण म्हणून तिची काळजी घेते.
<laughs> हो, हो, हो. आणि अ, आम्हाला खरंच खूप छान वाटतं की बहीण म्हणून माझ्यासोबत ज्ञानदा आहे आणि अ, आमचं खरंच खूप छान बॉन्डिंग झालंय आणि अ, ते केमिस्ट्री आमच्या सीन्समध्ये सुद्धा दिसून येते. आता आम्हाला ए- न बोलता पण कळू शकतं की अच्छा हिला काय म्हणायचं किंवा सो असंच आमचं हे पुढेपर्यंत आमचं राहील. आणि मला खूप छान वाटतं की अ, अशा छान कास्टबरोबर आपण ही मालिका करतोय, कारण मालिका हे फक्त महिनाभराचं किंवा पंधरा दिवसाचं काम नसतं, हे वर्ष दोन वर्ष चालणार असतं. त्यामुळे आपल्यासोबत असणारे कलाकार कसे आहेत आणि ते क- त्या- ते खूप मॅटर करतं काम करत असताना. सो आम्ही लकी आहोत त्या बाबतीत असं मला वाटतं.
ज्ञानदा माझ्या मते लकीच आहे, कारण प्रत्येक वेळेला सगळीकडे पॅम्पर होत असते. आधीच्या मालिकेतही बरीच पॅम्पर झाली आहे, आताही तुला ती छान गोष्ट मिळाली आहे. काय सांगशील एकंदरीत या प्रवासाबद्दल?
खरं सांगू, आधीच्या मालिकेत अप्पू पॅम्पर होत होती, पण ह्या मालिकेत ज्ञानदा पॅम्पर होतीये आणि पॅम्परिंगचा स्रोतच अ, माझ्यासोबत असतं नेहमी.
सो येस, खूप छान वाटतंय, खरंच खूप छान वाटतंय. अ, खूप छान वाईब्स आहेत. आणि अ, जसं मी ॲक्च्युली मी आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये पण म्हणाले, पण अ, तुझ्याही इंटरव्ह्यूमध्ये मी हे म्हणेन की अ, तुम्ही सगळ्याच मैत्रिणी आमच्यासाठी खरंच खूप खास आहात, कारण अ, तुम्ही प्रत्येक अ, मालिकेला, प्रत्येक मालिकेच्या सेटवर किंवा प्रत्येक मालिका सुरू होत असताना आमच्यासोबत असता आणि अ, तुमच्यामुळे अ, आमची पात्र म्हणजे आता माझं काव्या हे पात्र आणि ज्ञानदा अ, ह्या दोघीही प्रेक्षकांच्या समोर येत असतात. अ, त्यामुळे आजही तुम्ही आमच्यासोबत आहात, त्यासाठी अ, मनापासून thank you. आणि आता इथून पुढे आपण भेटतच राहणार आहोत आणि तुमच्यामार्फत आम्ही अ, प्रेक्षकांनाही भेटणार आहोत. सो मी अ, फार एक्सायटेड आहे आणि अ, छान छान लोकांबरोबर काम करायला मिळत आहे. परत एकदा एक नवीन मालिका आहे, एक नवीन पात्र आहे. सो याही पात्राला, याही मालिकेला अ, तेवढंच प्रेम मिळावं जेवढं ह्या आधीही मिळालं आहे. खरं तर आम्हाला सगळ्यांनाच तेवढं प्रेम मिळावं अ, हीच अ, इच्छा आहे. आणि अ, प्रेक्षकांचे आशीर्वाद आहेतच, त्यामुळे अ, नक्कीच काहीतरी छान आमच्या हातनं अ, साकारलं जाईल अ, ह्याची खात्री आहे. आणि तुमचं प्रेम असंच आम्हाला मिळत राहो, असंच अबाधित राहो, अ, हीच इच्छा.
विजय, जसे जशी जोडी आम्हाला एका प्रोमो नंतर अचानक बदललेली दिसते, तशीच जोडीने आत्ता तुम्ही आता उभे आहात. पहिले कदाचित आम्ही असे वेगवेगळे इंटरव्ह्यू केलेले, आत्ता ही खरी जोडी आम्हाला कदाचित पाहायला मिळणार आहे. काय सांगशील, तो जो ट्विस्ट आहे मेन, तो आता प्रेक्षकांना हळूहळू कळायला लागलाय. एकंदरीत कॅरेक्टर तर आम्हाला थोडं थोडंसं कळतंय, पण तो ट्विस्ट मालिकेत साधारणतः कधी पाहायला मिळणार आहे? लगेचच की काही दिवस?
ते खरं आत्ता अ, सांगायची परमिशन नाही आहे की कधी पाहायला मिळेल, पण हे ॲक्च्युली आम्ही जोडी जोडीनं थांबलेलो नाही आहोत, आम्ही असंच थांबलेलो आहोत. पलीकडे ॲक्च्युली मी थांबायला पाहिजे होतं मृणालच्या. पण अ, बघायला गेलं तर पार्थ देशमुख हे कपड्यांवरून तुम्हाला कळालं असेल की बाबा तो असा सॉफिस्टिकेटेड वगैरे, तर मी तसा अजिबात नाही आहे. हे माझ्या कंप्लीट अपोजिट कॅरेक्टर आहे. सो प्रयत्न चालू आहेत ते कॅरेक्टर काय म्हणतात पकड पकड पकडायचं अजून काम चालूच आहे. पण मला तुम्हाला सगळ्यांना हे एकच म्हणणं आहे की तुम्ही सोळा डिसेंबरला जेव्हा पहिला एपिसोड बघाल तेव्हा आम्हाला लोकमत मिळेलच. सो सो पाहायला विसरू नका. <laughs> lagnanantar hoilach prem आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता. Thank you.
आम्ही कॅरेक्टरबद्दल नंतर जाणून घ्यायला सेटवर तर येऊच, पण जर अ, मगासपासून फार एक गाणं वाजतंय तुमच्या मालिकेचं टायटल सॉन्ग, जर दोन ओळी तुम्ही कोणी गाऊ शकलात तर प्लीज आम्हाला आवडेल ते ऐकायला.
वाट हरवली धुक्यात तेव्हा कसे भेटलो आपण सांग, नात्यांच्या
वाट हरवली धुक्यात तेव्हा कसे भेटलो आपण सांग, नात्याच्या अवघड कोड्याचा कुणा कधी लागेल
कुणा कधी लागेल ठाव,
हो हात कुणाचा येईल हाती नाही कसला नेम, lagnanantar hoilach
येईल हाती नाही कसला नेम, lagnanantar hoilach prem.
lagnanantar hoilach prem.
नवीन नवीन आहे मालिका, थोडे शब्द इकडे तिकडे झाले, सांभाळून घ्या, आमचं पाठांतर होईल पुढच्या दहा पंधरा दिवसात.
Yes, thank you so much and all the very best. Thank you. Thank you.